दिगंबा, दिगंबा, श्री गुरुचरित्र अध्याय अठरा श्री गणेशाय नमहा श्री सरस्वती नमहा श्री गुरुभ्यो नमहा जय जया सिद्धमुनी तू तारक भारणी आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा गुरुचरित्र धाये माझे मन कांक्षित होते अंतकरण कथामृत ऐकावया लागले श्री गुरुचरणी तृप्तीन्हेेअंतःकणी कथामृतसीवि आनीक दातारा येणेपरी सिद्धासी विनवी भक्तीसी माथा लावुनी चरणासी कृपा भाकी तेळी शिष्यवचन ऐकोनी संतोषला श्रोते एक चित्ते ऐकाश्रोते शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परीयेसा तुझ करिता अम्मासी चेतन जाहले परीयसी गुरुचरित्र आद्यतेसी स्मरण जाहले अवधारी भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा पुढीलचरित्र उत्तमा सांगेन ऐका एक चित्ते क्वचित काळतये स्थानी श्रीगुरु होते गौप्येनी प्रकट जाहले म्हणनी पुढे निघाले परियेसा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया पुढे कृष्णा तटाकांत श्री गुरुतीर्थे पावन करीत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर प्रयाग समान तीर्थ म्हणून राहिले परिएसा कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जान पंचगंगा संगम कृष्ण अत्युत्तम परियेसा, कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहून अधिक असे जाण तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्रीगुरु पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर पाच नामे आहे तिथोर सांगेन एका एक चित्ते शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा ऐसी ख्याती महापात कसंहारी ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेची संगा प्रयागाहुनी असे चांगा संगम स्थान मनोहर अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम्य जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर वृक्ष असे औदुंबरू प्रत्यक्ष जाणा कल्पतरु देवसे अमरेश्वरु तया संगमा षटकुळी जैसी वाराणसी पुरी गंगा तिरी, पंच नदी संगमथोरी तत्समान परियेसा, अमरेश्वर सन्निधानी, आहे चौसष्ट योगिनी शक्तीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परीयेसा अमरेश्वर लिंग बरवे, त्यासी वंदुनी स्वभावे पूजिता नर अमर होय विश्वनाथ जाणा प्रयागी माघ माघस्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा। सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात अमरेश्वर परब्रह्म वस्तु तया स्थानी वास असे या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी सहित निरंतर अमित अमिततीर्थे तयास्थानी विस्तार पुराणी अष्टतीर्थे ख्याती जान तया कृष्णा तटाकांत उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिममुखा तीर्थ नाम ऐका पाप पापदूर औदुंबर सन्मुखेसि तीर्थे परीयेसि एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद वरदतीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ, अनुपम्य असे भूमंडळी पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात तीर्थ अमरतीर्थ तीर्थ परीयेसा तीर्थे असती अपरंपार सांगता असे विस्तार या कारणे श्री सद्गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे कृष्णावेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्त नदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्याची ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नाने एके ऐसे सिद्ध स्नाननिके निके होय तेथे काय सांगू त्याची महिमा आणिक द्यावया नाही उपमा दर्शनमात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू साक्षात कल्पतरु असे वृक्ष औदुंबरू गौप्य अगोचरू राहिले श्री गुरुतयास्तानी भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ ख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ मनोनी प्रकट जाहले जाणा असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री श्रीगुरुपरियेसा तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी सुक्षिण असे तो ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत, त्याने उदरपूर्ती करी एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरोन मिळे परीयेसि तया शेंगा ते रांधो निहर्षी परी। ऐसा तो ब्राह्मण याच कारणे उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी गेले आपण आपणभिषेसि नेले विप्रे भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी तो षोडशी घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाका भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिती गुरुसंतोषी गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निर्गती तये वेळी तया विप्राचे गृहात जोका होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात आंगण सर्व वेष्टिले असे तया वेलाचे झाड झाडमूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तात्काळ टाकोनी देती परिबळे गेले आपण संगमासी विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैव बळी कैसे अदृष्ट आपुले आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिला भूमीवरी ऐसे परी ते नारी दुःख करी नानापरी पुरुष तिचा कोप करी मणे प्रारब्ध प्रमाण मणे श्रियेशी तये वेळी जे जे होणार जया काळी निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्वजान विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थितीलया कारण पिपिली दिस्थूळ जीवन समस्ता आहार तसे आयुरन्नम प्रच्छयति ऐसे बोले वेदश्रुती पंचानन आहार हस्ती केवी करी लक्ष जीवरासी, चौऱ्याऐंशी सूक्ष्म स्थूलसूक्ष्मसमस्ता निर्माण केले मग उत्पत्ती तदनंतरे रंकरायासी एकदृष्टी करुणी पोषितो हे सर्व सृष्टी आपुले अर्जव बरवे वोखटी तैसे फळ आपणासी पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत्य जाण आपुले आपणची भोगणे पुढल्यावरी काय बोल आपुले दैवत असतावणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कवणावरी बोल सांगे बोल ठेविसी अतिश्वरासी आपुले अर्जवन विचारिसी ग्रास हरिला म्हणसी अविद्यासागरी बुडोनी तो तारक अम्मासी म्हणोनी आला भिक्षेसी नेले आमुचे दारिद्र्य दोषी तो चितारील आमुते येणे परी श्रियेसी संभाषी विप्रिएसी काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत तया वेलाचे मूळ थोरी जे का होते अपुले द्वारी काढू मनोनी द्विजवरी खणिता झाला तयेवेळी काढिता वेल मुळासी लाधला कुंभ निधानेसी आनंद जाहला बहुवसी घेऊन गेला घरात म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून ह्या वेला छेदिले लाभले अम्मासी नरनवे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार अम्मा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुअसी वृत्तांत सांगती तयासी वेळी परीयसा श्री श्रीगुरुमणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी प्रकट करिता अम्मासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु अखंड अखंडलक्ष्मी तुमचे वंशी पुत्रपौत्री नांदाल ऐसावर गेली वनिता तो ब्राह्मण श्री कृपा ऐसी जान दर्शनमात्रे दैन्यहरे जासी होय श्री गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य पाप कल्परुक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैचे तया घरी दैव उना असेल जो नरू, त्याने आश्रयावा श्रीगुरु तोची उतरेल पैल पारू, पूज्य होय सकळिकांसी जो कोण भजेल श्री श्रीगुरु त्यासी लाभेल परू अखंड लक्ष्मी त्याचे घरी ऐष्टेश्वरे नांदती सिद्ध नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसी भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनु तुझ्या घरी गंगाधराचा कुमर सांगे गुरुचरित्र विस्तार पुढील कथामृतसार ऐका श्रोते एक चित्ते कथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुरमहिमानं द्विजद्वैन्यहरणं नामअष्टोऽध्यायः श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंहसरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु श्रीगुरुदेवदत्त दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ दिगम्बरा गम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा